लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन होतं. आणि मग आता जीवा हा एकटाच त्या वाढदिवसाबद्दल विचार करू लागतो, कारण त्याला विक्रमने बोललेले तेच ते शब्द आठवू लागतात की कशा प्रकारे आई आणि बाबांचं लग्न झालं तेव्हा ते एकमेकांवर प्रेम करत नव्हते, पण बाबा हे रोज बाहेरचं खायचे आणि आईच्या हाताचा वरण भात त्यांना खूप आवडायचा. म्हणूनच विक्रम आता म्हणतात की तुम्ही दोघंही मुलांनी तुमच्याच आयुष्यातला वरण भात तुम्ही स्वतःच निवडावा आणि तो खाऊनसुद्धा घ्यावा आयुष्यभरासाठी. आणि आता हेच बोल जीवाला आठवू लागतात की कशा प्रकारे नंदिनीने माझ्यासोबत डिवोर्स फाईल केला, कारणही नाही कळालं, पण याला सर्वस्वी मीच जबाबदार आहे की मी तिला फक्त त्रास देत राहिलो आणि ती सहन करत होती कारण ती मला इम्प्रेस करत होती. पण मग तिच्या लक्षात आलं की मी इम्प्रेस होण्यासारखा नाही आहे आणि अचानक तिने त्रासाला कंटाळून माझ्याबरोबर डिवोर्स घेतला. मग मी तरी माझ्यातला वरण भात कसा काही शोधू याचाच तो विचार करू लागतो. आणि त्याच्या मनामध्ये आता एक आयडिया येते, ती अशी की त्याला असं वाटतं की मी ना आता नंदिनीला एक पत्र लिहावं, एखादं पत्र लिहून मी तिला इम्प्रेस तर करू शकतो ना. निदान मला तिच्याबरोबर नवरा बायको तर आम्ही नाही होऊ शकत, पण निदान आता रूममेट्स आहोत तर मी एक माझी मैत्रीण तर होऊ शकते. म्हणूनच मी तिला आता एक पत्र लिहून तिला सांगणार आहे की तू माझी मैत्रीण हो, कारण मला आत्तापर्यंत तिला खूप त्रास देण्याचा खूप पश्चाताप होतोय आणि उरलेल्या सहा महिन्यांमध्ये मला तिला त्रास नाही द्यायचा आहे. माझ्याशी तिच्याबरोबर मैत्री जुळवायची आहे आणि तिला हे शेवटचे क्षण तरी आनंदात आणि मैत्रीचे जावेत असंच मला वाटत आहे. असं आता जीवाला मनापासून वाटत असतं आणि म्हणूनच तो प्रयत्न करत आहे की आता एक पत्र लिहून मी नंदिनीला सांगू इच्छितो की आपण रूममेट्स नाही तर मित्रमैत्रीण आहोत. याच्यावरती परमिशन देईल की नाही हे मला माहीत नाही. दुसरीकडे पार्थ एकटाच आता पायरीवरती बसलेला असतो आणि हसत असतो. त्याच वेळेला आता नंदिनी त्याच्या जवळ जाते आणि म्हणते की काय हो पार्थ, तुम्ही का असे एकटे हसताय, काय झालंय? तेव्हा पार्थ म्हणतो की नंदिनी तुम्हाला काय सांगू, माझ्या ना मनातली एखादी इच्छा पूर्ण झाली ना की मग मी असाच एकटाच हसत असतो. त्यावर नंदिनी आश्चर्यचकित होते आणि म्हणते की काय हो पार्थ, असं काय घडलं तुमच्याबरोबर की तुमच्या मनातली कोणती इच्छा पूर्ण झाली आहे? काव्या तुमच्याबरोबर क्लोज झाली का? त्याच वेळेला पार्थ म्हणतो नाही, पण आई आणि बाबांचं बोलणं ऐकून आता कुठेतरी मी असं ठरवलंय की एक पाऊल मागे व्हायचं. नंदिनी म्हणते काय, तुमचं डिवोर्स कॅन्सल झाला वाटतं? तेव्हा पार्थ म्हणतो की नाही, पण मला ना आई आणि बाबांचं ते बोलणं आठवतं की कशा प्रकारे त्या दोघांमध्ये त्यांनी लग्नानंतर प्रेम करायला सुरुवात केली. ते जे काही म्हणाले ना की लग्नात लग्नानंतर पुन्हा एकमेकांना सेकंड चान्स द्यायचा. मीही कुठेतरी असा विचार करतोय की काव्यासारख्या मुलीला सेकंड चान्स दिला असता, पण ती नाही ना मागे वळून पाहणार. ती एकदम हट्टी आहे हो, ती कशी इम्प्रेस होईल माझ्यावरती. आणि मी डिवोर्स घेतला त्याला कारण म्हणजे ती आहे, कारण तिलाच मी नको होतो ना. तीच मला सारखं सतत टोमणे मारायची आणि मला म्हणायची की मला डिवोर्स द्या, माझ्यापासून वेगळे निघून जा. खूप रडायची आणि म्हणूनच मी कंटाळा आला, ह्या नात्यामध्ये गुंतून राहायचाच मला कंटाळा आला आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की डिवोर्स घेतला.
आणि आता हा डिवोर्स फाईन झालेला असताना असा विचारच नाही करू शकत की पुन्हा एकदा सेकंड चान्स द्यावा. पण माझं मन मला सांगते की परत सेकंड चान्स द्यायला हवा आहे का नाही. म्हणजे वैतागून आम्ही कोर्टाची पायरी तर चढलो, पण आता असं वाटायला लागले काव्यामध्ये बदल व्हायला लागलेत. तिला असं सारखं वाटत असते की मी तिच्याशी बोलावं. मला तिच्या व म्हणजे तिच्या कोणत्याच विषयावर इंटरेस्ट पण नसतो, पण तिला असं वाटतं की तिच्या प्रत्येक गोष्टींमध्ये मी इन्व्हॉल्व व्हावं. असं का होते तेच समजत नाही. कारण जेव्हा तिला इम्प्रेस करत होतो तेव्हा तर तिला डिवोर्स हवा होता आणि आता डिवोर्स झाला आहे तर तिला असं वाटतं की मी तिच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं, तिच्याशी बोलावं, ति तिच्याबरोबर बसावं. असं का वाटत असेल तिला? म्हणूनच आता एकदा तिच्याबरोबर बोलून पाहणार आहे. नंदिनी म्हणते की मला खूप आनंद झाला की तुमच्या दोघांच्या नात्याला तुम्ही सुरुवात करताय. मग पार्थ म्हणतो की माझं सोडा, तुमचं काय? तुमचं डिवोर्स होणार आहे की मग काय ठरवलंय तुमच्यामधला वरमभात शोधायचं? असं म्हटलं नंदिनीला आठवतं की कशा प्रकारे विक्रम नंदिनीला सांगत असतात की मी आतापर्यंत बरेच प्रकार खाल्ले, इंडियन, परदेशी, परत थाई फूड, चायनीज फूड, पण मला माझ्या बायकोच्या हातचा बनवलेला वरण भातच खूप आवडतो. आणि म्हणूनच ती पण म्हणत असते की तुम्हाला तर माहीतच आहे ना पार्थ की मी जीवाला त्यांच्या आवडीनिवडीपासून सगळं काही पुरवत होते. त्यांच्या भावना समजून कुठे थांबायचं कुठे बोलायचं हे सुद्धा सगळं काही माझं लिमिटमध्ये होतं. पण शेवटी काय झालं, त्यांनी माझं मन समजूनच घेतलं नाही. मला एक पत्र लिहून त्यांनी सरळ सरळ त्याच्यामध्ये असं लिहून टाकलं की आता ह्या नात्याला काहीच अर्थ नाही आहे, तू माझ्यापासून वेगळी हो, आता आपण आपल्यात कोणत्याच प्रकारचं नातं नाही ठेवायचं, फक्त आणि फक्त आपण नातं तोडायचं आणि माझ्यापासून तू कायमची दूर निघून जा. हे असं पत्र वाचल्यावर कोणाला इच्छा होणार आहे की त्या नात्यामध्ये अडकून राहायची? म्हणूनच मग मी निर्णय घेतला की माझ्यासाठी डिवोर्सच योग्य आहे, कारण त्यांना तेच हवं होतं ना. आणि आता त्यांनाही असं वाटतं की मी त्यांच्याबरोबर मैत्री करावी. म्हणजे आपल्या दोनही जोड्यांमध्ये बघा ना, जेव्हा आपण रस दाखवला नात्यांमध्ये गुंतायचा तेव्हा समोरच्याने आपल्याला अपमानित केलं आणि आता आपण दूर व्हायचं ठरवतोय तर आपल्या जोड्या आपल्याशी काहीतरी संवाद साधण्याच्या मार्गावर आहेत. पार्थ म्हणतो सेम माझे असंच आहे. मग आता नंदिनी नाहीच म्हणून टाकते. ती म्हणते की नाहीच, आता नाहीच मला ह्या नात्यांमध्ये अडकून राहायचं. आता परत त्या नात्यांचं ओझं माझ्या खांद्यावर नाहीच घ्यायचं आहे, कारण ते सोडताना खूप त्रास होतो आणि बस झालं आता. असं म्हणून ती पार्थलाच बेस्ट ऑफ लक म्हणते आणि निघून जाते. इकडे आता जीवा एक कागद घेतो आणि काहीतरी लिहायचं असतं त्याला. तो म्हणतो की ह्या चकाचक बाईला हे पत्र मी आज देणारच, तिला माझ्या भावना समजून सांगणारच की मला मैत्री हवी आहे असं. म्हणूनच आता तो कागदावरती लिहू लागतो की ओ चकाचक बाई, तुमचा राग रुसवा गेला का? नाही. बाबांनी आत्ताच काय म्हटलं ऐकलं ना वाढदिवसाच्या दिवशी की तुमच्या दोघांमधला वरण भात कोण आहे हे तुम्ही स्वतः शोधायचं आणि प्रत्येक नात्यांमध्ये सिक्स्टी फोर्टी प्रेम हे असतंच. मग आता आपण रूममेट्स आहोत तर माझ्याबरोबर मैत्री करणार का? सहा महिन्यांनी आपण दुरावणार आहोत तर एक चांगले बेस्ट फ्रेंड म्हणून तरी थोडे दिवस राहूयात. तुम्हाला माझी मैत्री चालेल का? असं त्यांनी लिहिलेलं असतं. आता तो त्या पत्राची घडी करतो आणि विचार करतो की आता हे पत्र मला नंदिनीला स्वतःहून हातावर द्यायचं नाही आहे, तर तिला त्रास देऊन तिला शोधायला लावायचे.
म्हणूनच आता तो एक युक्ती करतो, उशीखाली पत्र लिहितो, लिहून ठेवून देतो. आणि मग नंतर त्याच्या लक्षात येतं की नंदिनी तर येऊन फक्त झोपेल, ती काही उशी उचलणार नाही, मग हे पत्र तिला तरी कसं मिळणार आहे. म्हणूनच तो पुन्हा आता ते पत्र नंदिनीच्या हातात येण्यासाठी बेडवरती त्या उशांच्या कवर काढून बाजूला फेकून देतो आणि ते उशा अशाच ठेवतो, जेणेकरून नंदिनी रूममध्ये येईल आणि तिला असं वाटेल की ह्या उशीचं कवर कोणीतरी काढलंय आणि मग तिथे उशीचं कवर लावायला जाईल आणि उशी उचलेल. मग उशी उचलल्यावर तिला हे पत्र दिसेल, म्हणजे मला काही सांगावंच लागणार नाही. आणि आता तो खूप वेळ वाट पाहत असतो नंदिनीची, पण नंदिनी आज पार्थबरोबर बोलत असते, त्यामुळे तिला यायला उशीरच होतो. मग हा जीवा खूप वैतागतो आणि म्हणतो की ज्या दिवशी मला असं वाटतं ना की नंदिनीला काहीतरी ट्रीट द्यायची आहे, त्यावेळेस नंदिनी रूममध्ये येतच नसते. शीट यार, कधी येईल ही, असं तो दारात उभं राहूनच बोलत असतो आणि त्याचं लक्ष जातं तर नंदिनी समोरून येत असते. म्हणूनच तो आता धावतच समोर येतो आणि पटकन त्या उशाच्या तिरप्या तारप्या ठेवून देतो आणि म्हणतो की नंदिनी आली आहे. आणि लगेच त्या उशाच्या कशा तरी पसारा करून ठेवतो आणि आरशासमोर उभा राहून आता त्याला तिला असं दाखवत असतो की काहीच त्याला म्हणजे त्याने रूममध्ये काहीच केलेलं नाही आहे. मग आता नंदिनी रूममध्ये येते आणि आल्या आल्या ती तो पसारा पाहून चिडते आणि म्हणते की ओ पसारेवाले, हा पसारा तुम्हीच केला ना, आणि हे काय उशीचे कवर का काढलेत, काय करत काय होता नक्की तुम्ही? तेव्हा जीवा म्हणतो की ते सांगायचा प्रयत्न करतोय की उशीचं कवर लावण्यासाठी अगोदर उशी उचलावी लागते. आता नंदिनी म्हणते की मी बोलते काय आणि हा माणूस बोलतोय काय. ती आता उशी उचलते तर तिला खरोखर आता जीवाने लिहिलेलं पत्र सापडतं. ती आता ते पत्र हातात घेते आणि विचार करू लागते की चकाचक बाई, काय हो हे पत्र कोणी लिहिलंय, असं ते जीवाला आता विचारते. जीवा म्हणतो की मला काय माहिती, तुम्ही मला काय विचारताय? तेव्हा नंदिनी म्हणते की म्हणजे हे पत्र तुम्ही नाही लिहिलंय, यावर तर चकाचक बाई असं लिहिलंय. तेव्हा जीवा म्हणतो की काल आईने कसं तुझ्याकडून पत्र लिहून घेतलं, तसंच बाबाने तुला काहीतरी रिप्लाय दिलाय, बघ बरं. आता नंदिनीला वाटतं की हे पत्र विक्रमने माझ्यासाठी. ती म्हणते की काय, बाबांनी हे माझ्यासाठी लिहिलंय पत्र आणि तेही चकाचक बाई, कसं शक्य आहे? तेव्हा जीवा म्हणतो की काल नाही का, काल बाबांनी माझ्यासाठी एक नेलपेंट आणली होती आणि मग माझी नेलपेंट सुकत नव्हती, म्हणूनच हे पत्र मी तुमच्यासाठी लिहिलेलं आहे. तेव्हा आता नंदिनीला समजतं की हे पत्र बाबांनी नाही तर जीवानेच लिहिलंय. म्हणूनच ती विचार करते की लास्ट टाईम जेव्हा मी जीवाचं पत्र वाचलं होतं तेव्हा मी पूर्ण गळून गेली होती. ह्या माणसाचे शब्द असे मनाला टोचतात, घाव घालतात, त्यामुळेच मला हे शब्दच नकोय आणि हे पत्रसुद्धा, असं विचार करून ते आता जाते आणि जीवाच्या हात पुढे करत त्याच्या हात हातावर ते पत्र टेकवते आणि म्हणते की कशाला माझ्या भावना दुखवताय, तुमचे घाव मला खूप लागतात मनाला, आता आपल्यामध्ये नातं तरी काय आहे, तेव्हा मी तुमचं पत्र तरी कशाला वाचू, कशाला तुम्ही माझ्यासाठी हे पत्र लिहिले, नकोय मला पत्र, असं म्हणून आता जीवाला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते की तुम्ही असं का म्हणताय? पार्थ जीवा म्हणतो की अहो काय झालं इतकं चिडायला, पत्र न वाचण्या अगोदरच तुम्ही इतकं चिडताय, निदान वाचून तरी बघा, त्यात लिहिलंय ते तरी समजून घ्या. त्यावेळेला जी नंदिनी म्हणते की नाही सांगितलं ना एकदा, अहो लास्ट टाईम तुम्ही मला ते पत्र वाचल्यावरती माझ्या मनावर घाव केलात आणि परत मला घाव करून घ्यायचे नाही आहेत. तेव्हा जीवाला समजतं की कोणत्या पत्राबद्दल बोलतीये. तो म्हणतो की एक्सक्यूज मी, तुमच्यासाठी पहिल्यांदाच हे पत्र लिहिले, तुम्ही असं का म्हणताय? नंदिनी म्हणते की वा, वा, मानलं हा तुम्हाला, म्हणजे पत्र लिहायचं, दुसऱ्यांचं मन दुखवायचं आणि आता जर तुम्ही असं बिहेव करताय की तुम्ही काही केलंच नाही. अहो मागच्या वेळेला तुम्हीच पत्र लिहिलं होतं ना माझ्या माझ्यासाठी आणि खाली लिहिलं होतं की जीवा असं, म्हणजे हे पत्र तुम्ही माझ्यासाठीच लिहिलं होतं ना? त्या पत्रात असं लिहिलं होतं की तुझं आणि माझं आता हे नातं टिकण्यासारखं नाही आहे, तुम्ही माझ्यापासून दूर व्हा, आपलं आता आपल्या दोघांमधलं नातं हे तुटलेलं आहे आणि तुमचा आणि माझा कायमचा संबंध संपला, तुम्ही आता माझ्यापासून वेगळे व्हा. हे सगळं तुम्हीच लिहिलं होतं ना? हे पत्र मला आपल्याच रूममध्ये सापडलं आहे. तेव्हा जीवा म्हणतो की कसं काय, कोणत्या दिवशी सापडलं, काही आठवतंय का? नंदिनी म्हणते बापरे, तुमची स्मृती पण गेली की काय? नंदिनी म्हणते अहो ज्या दिवशी अलिशा आली होती पुस्तक घ्यायला आणि ते पुस्तक ती घेऊन गेली त्या दिवशी मला रूममध्ये एक पत्र सापडलं आणि त्याच्यावर तुमचं नाव होतं. ते पत्र तुम्ही माझ्यासाठीच लिहिलं होतं. खरं बोला आता, खोटं बोलू नका. त्या पत्रामुळे मला इतका त्रास झाला की दुसऱ्याच दिवशी मी तुम्हाला डिवोर्सची मागणी घातली, समजलं ना? आणि परत मला असं पत्र लिहून मला हर्ट करायचा प्रयत्नसुद्धा करू नका. तेव्हा आता जीवाला धक्का बसतो. तो म्हणतो की हॅलो, तुमचा ना काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही जे पत्र वाचलं ना ते चुकीचं पत्र आहे. ते पत्र मी तुमच्यासाठी लिहिलंच नव्हतं. नंदिनीला सुद्धा धक्काच बसतो. ती आता रागाने निघून जाणार असते, पण आता जीवाचे असे शब्द ऐकून तिचेही पाय थांबतात. ती पुन्हा मागे येते आणि म्हणते की काय, हे पत्र तुम्ही माझ्यासाठी लिहिलंच नव्हतं? मग हे पत्र तुम्ही कोणासाठी लिहिलं होतं? तेव्हा आता जीवा घाबरतच म्हणतो की हे पत्र तुमच्यासाठी नाही तर मी का? आता त्याला काव्य म्हणायचं असतं पण तो एकदम थांबतो. मग नंदिनी म्हणते बोला ना, हे पत्र तुम्ही कोणासाठी लिहिलं होतं? का थांबलात? का म्हणजे काय? तेव्हा आता पार्थ जीवाला काही समजत नसतं की आता हिला कसं सांगू की ते पत्र तुझ्यासाठी नाही तर मी काव्यासाठी लिहिलं होतं. पण तो एकदमच घाबरतो, कारण त्याला काव्याबद्दल कोणतंच सत्य नंदिनीला सांगायचं नसतं. त्यामुळे आता तो खूपच घाबरतो आणि म्हणतो की आता मी नंदिनीला काय उत्तर देऊ? आणि नंदिनी सारखं त्याला विचारू लागते की बोला ना, का म्हणजे काय, पत्र कोणासाठी लिहिलं होतं? हे पत्र मी चुकून वाचलंय ना, मग आता मला याचा पुरावा द्या की हे पत्र तुम्ही कोणासाठी लिहिलं होतं. प्रेक्षकांनो, का इथे आता जेव्हा विचारात पडल्या त्याला काही समजत नाही की हिला काय उत्तर देऊ. पुढे आता न काव्य ही झोपलेली असते आणि पार्थ आता रूममध्ये जातो. तो विचार करत असतो की आता मी काव्याला आमच्या लग्नासाठी सेकंड चान्स देण्याचं वचन घेणार आहे. काव्या झोपलेली असते तर पार्थ तिला एकटक पाहत असतो आणि म्हणतो की आपण वैतागून कोर्टाची पायरी तर चढलो, पण आपण ना एक सेकंड चान्स द्यायला हवा होता. आता मला सेकंड चान्स द्यायचा आहे, पण त्यासाठी तुमचा हात माझ्या हातात हवा आहे. त्याच वेळेला जोरदार पाऊस येत असतो आणि विजा चमकू लागतात. काव्या आता घाबरूनच पार्थचा हात हातात पकडते. त्याच वेळेला पार्थ खूप खुश होतो आणि म्हणतो की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय, म्हणूनच मी ठरवलंय की आपण पुन्हा एकदा आपल्या लग्नाला सेकंड चान्स द्यायचा. पुढे आता पिहू एकटीच एकटीच सापडते वसू आत्यांना आणि त्या एकट्या तिला धमकवतात आणि हा सगळा घडलेला प्रकार त्या रम्याला सांगतात की रम्या, अगं आज काय झालं माहिती आहे का, पिहू मला एकटी सापडली होती आणि मी तिला धमकावून तिच्याकडून कबूल करून घेतले की माझी गोष्ट तू घरात कोणाला सांगायची नाही आणि जर सांगितलीस तर मी सगळ्यांना घरातून हाकलून देईल, कारण हे घर माझ्या नावावर आहे. त्यामुळे पिहूने मला वचन दिले की ही गोष्ट ती कोणालाच सांगणार नाही. मग रम्या रम्या जरा एका क्षणासाठी घाबरते आणि ती म्हणते की आई, तू हे काय केलं अगं, त्या लहानशा जीवाला काय समजतं, ती तुला घाबरली हे ठीक आहे, पण उद्या अजून घाबरून जर तिने ही गोष्ट कोणा एका व्यक्तीला सांगितली तर घरातल्या, तर आता वसू आत्या म्हणते की असं नाही होणार आहे, असं नाहीच होणार रम्या, कारण पिहूला मी सांगितले की एक इथे काउन्सिलर येणार आहे म्हणून ती म्हणाली की मला काउन्सिलरची गरज नाही आहे, मला भीती वाटते, मी असं काही करणार नाही आहे. त्यामुळे रम्या पण खुश होते आणि म्हणते की आई, तू खूप ग्रेट आहेस, तू खूप छान केलंस पिहूला समजावून, म्हणजे आता उद्या काउन्सिलरची गरजच नाही, आपण ना नंदिनी उद्या त्या काउन्सिलरला घेऊन येईल ना, त्यावेळेला आता पिहूलाच असं सांगू की मला काउन्सिलरची गरज नाही आहे, मला आता बरं वाटतंय, मला काहीही झालेलं नाही आहे, असं जेव्हा पिहू स्वतःच्या तोंडावून सांगेल ना तेव्हाच नंदिनीचे डोळे उघडतील आणि तिला असं वाटेल की आपला काही संबंध नाही आहे पिहूच्या चिडणा रागवण्यामागे, समजलं नाही. तेव्हा आता रम्या आणि वसूचं बोलणं होतं आणि त्या ठरवतात की आपण आता त्या पिहूला अजून हुशार करायचं. आणि मग आता नंदिनी खरोखर ती उद्या काउन्सिलरला घरी बोलवणार असते आणि मग आता त्यांचं बोलणं होत असतं. तर प्रेक्षकांनो, पुढे पाहूयात आता कशा प्रकारे पार्थने काव्याला सेकंड चान्स घेण्याचं कबूल केलेलं आहे. तर जीवाच्या आता त्या पत्राचा उलगडा होणार आहे. जीवा आता हे सांगेल का सत्य नंदिनीला की ते पत्र तिने त्याने नंदिनीसाठी नाही तर काव्यासाठी लिहिलं होतं, कारण आता नंदिनीला त्या पत्राचा पुरावा हवा आहे की ते पत्र माझ्यासाठी नाही तर मग तुम्ही कोणासाठी लिहिलं होतं. त्या पत्रावर धडधडीत तुमचं नाव होतं आणि ते पत्र आपल्या रूममध्ये होतं आणि ते मला सापडल्यावर मी ते वाचून असा गैरसमज केला. मग आता जीवाला समजतं की नंदिनीने ते पत्र वाचूनच डिवोर्स फाईल केला आहे. तिच्या मनात माझ्याविषयी इतकंही राग आणि तिरस्कार नव्हताच, त्यामुळे आता त्याला खूप पश्चाताप होतो. तेव्हा आता सत्य समोर येणार का हे आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.